मंडळी नमस्कार. पहलगाम हल्ला, शांतपणे एक एक मुद्दा आपण बघूया. माझा दावा आहे ही विषवृक्षाची पाळेमुळे इतकी खोलवर रुजलीत की या पाळ्यामुळ्यातून आपल्याला लक्षात येतं की कोण घडवतंय, याला कोण दुसऱ्याच मार्गाने घेऊन जात आहे, प्रत्येकाचे कनेक्शन्स कुठे आहेत आणि इतकी गाफील का राहिली. राजकारणामध्ये अटल बिहारी वाजपेयींचं सरकार असताना प्रमोद महाजनांनी इंडिया शायनिंग नावाचा एक विषय आणला होता, इंडिया शायनिंग. आणि ह्या इंडिया शायनिंगच्या भरवशावर भाजप इतकी बसली की भाजपच्या सीटाच बसल्या आणि पुन्हा अटलजींची सत्ता गेल्यावर दहा वर्ष जावी लागली सत्ता येण्यासाठी, कारण अटलजी नंतर मनमोहन सिंग पंतप्रधान पदावर आले, ते दहा वर्ष पंतप्रधान राहिले. पुढे दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी पंतप्रधान बनले. फील गुड, इंडिया शायनिंग या शब्दांनीच भाजपचा घात केला. दोन हजार चोवीस ला वेगळं काय घडलं? आएगा तो मोदी ही, अब की बार चार सौ पार या नाऱ्यांनी इतका शांत बसला हिंदू समुदाय की घात झाला, मोदी अडीचशेच्या खाली आले. आत्मविश्वास असा नडतो. असाच आत्मविश्वास या अतिरेकी हल्ल्यात घडलेला आहे. आता सगळं शांत झालंय, आता सगळं थंड झालंय, फील गुड आहे, आपल्या ताब्यात सगळं आहे, लवकरच पीओके वर ताबा होईल. या सगळ्या गोष्टींनी इतका शांत झाला आपला वर्ग की ती शांतताच यांच्यासाठी धोकादायक ठरली. पहलगाम पासून सहा किलोमीटर अंतरावर बैसरण खोरे आहे. चाळीस एकराचा परिसर असावा हा बैसरण खोरे. या बैसरण खोऱ्यामध्ये तगडा बंदोबस्त असायचा, तगडा बंदोबस्त, जिथे म्हणजे सतत एक लष्कराची तळ असायचा, छावणी असायची, या भागातून कोणी जाता येतंय का याची काळजी घेतली जायची आणि एक लक्ष असायचं. पण पहलगाम मधल्या एकूणच वातावरणामध्ये असा ट्रेमेंडियस बदल होऊ लागला की या बदलाच्यामुळे पर्यटकांच्यासाठी तिथे सुरक्षित वातावरण तयार झालं. मागच्या पंधरा सोळा वर्षामध्ये एकही अतिरेकी हल्ला अथवा अतिरेकी कारवाई इथे घडलेली नव्हती. दोन हजार नऊ साली तत्कालीन सरकारला असं वाटलं काश्मीरच्याही आणि भारताच्या की आता इथे फारसं लष्करी सामर्थ्य ठेवण्याची गरज नाही आहे, ते इतर ठिकाणी आपण वापरू शकतो, कारण पर्यटकांच्यासाठी म्हणून शांतता प्रस्थापित होते आहे. म्हणून दोन हजार नऊ साली या बैसरण खोऱ्यातली सुरक्षा व्यवस्था हटविण्यात आली. एखाद दुसरा जवान तिथे असायचा आणि गस्त घातली जायची दोन तीन दिवसाला, काही वेगळं घडतंय का, काही हालचाल घडते का हे बघण्यासाठीची. अशा अशामध्ये तर ती गस्त आठवड्याला होऊ लागली होती. फील गुड, इंडिया शायनिंग, बरं चाललंय आमचं, मस्त चाललंय आमचं, आएगा तो मोदी ही, हा आत्मविश्वास नडला ना, तसं इथं सुरक्षित झालंय हा आत्मविश्वास नडला. तुम्हाला अजून एक गंमत सांगतो. काश्मीर खोऱ्यामध्ये एक धोक्याची यादी तयार करण्यात आली आहे आणि त्या यादीनुसार त्या त्या माणसांसाठीच्या एस ओ पीज तयार करण्यात आल्या आहेत. बाहेरून येणाऱ्या पर्यटकांचं धोक्याच्या यादीतलं स्थान एकशे सातवं आहे. म्हणजे पर्यटकांना धोका नाही. पर्यटक आहेत म्हणजे पर्यटकांना अतिरेकीही काही त्रास देत नव्हते, बाकी कोणीच काही त्रास देत नव्हतं, म्हणून ते एकशे सातव्या नंबरवर होते. तिथे एक काळजी घेतली जायची फक्त की पर्यटकांना घेऊन येणाऱ्या गाडीला ओळखता यावं यासाठी साधी ब्रीफकेस जरी असेल, छोटी बॅग जरी असेल, तर ती त्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाडीच्या वरच्या बाजूला कॅरियरवर बांधून ठेवावं असा एक नियम तयार करण्यात आला होता. त्यामुळे लक्षात येईल की ही गाडी तिथे येणाऱ्या पर्यटकांची आहे. स्थानिकांच्याही लक्षात येईल, गाईड्सच्याही लक्षात येईल, व्यावसायिकांच्याही लक्षात येईल आणि अतिरेक्यांच्याही लक्षात येईल. कारण स्थानिकांच्या मदतीने अतिरेक्यांना असं कळवण्यात आलं होतं की बाबा हे नाही आले तर आम्ही कसं पोट भरणार, आमच्या पोट भरण्याची आग विझवण्यासाठी काहीतरी तुम्ही करा, पर्यटकांना त्रास देऊ नका, पर्यटकांना मारू नका. मग या ओळखीच्या खुणा करून त्या गाड्या आत आणल्या जायच्या, सामानवरच, प्रवासी गाडीत. मग तिथल्या लोकांचं पोट भरलं जावं यासाठी ते काही करत नव्हते आणि हा पंधरा सोळा वर्षाचा शिरस्ता चालू होता. म्हणजे स्थानिकांच्या अर्थकारणात भर पडावी यासाठी हे सगळं करण्यात आलेलं होतं. स्थानिकचं अर्थकारण काय आहे हे जरा नीट समजून घ्या. एकट्या ज्या हल्ला भाग झालाय त्या पहलगाम भागातल्या स्थिती काय आहे. एकशे तीस हॉटेल पहलगाममध्ये आहेत, एकशे तीस, आणि या एकशे तीस हॉटेलमध्ये तीन हजार रूम खोल्या आहेत लॉजेसच्या. आता या पूर्ण रिकाम्या पडल्यात. साधारणतः कमीत कमी रूम भाडं तीन हजार, चांगल्या हॉटेलचं भाडं म्हणजे थ्री स्टार स्टार लेवलचं सहा हजार आणि फाईव्ह स्टारच्या वर सतरा हजारापर्यंत, तीन ते सतरा अशापर्यंत हे भाडं आपण ॲव्हरेज पाच ते सहा गृहीत धरूया. तीन हजार खोल्या म्हणजे किती रुपये कमवत असतील अंदाज येतोय तुम्हाला? दर पर नाईट काय कमाई असेल? पहलगामला लोक एक नाईट किंवा दोन नाईट थांबतात, म्हणजे एक खोली ही सहा हजार ॲव्हरेज कमवून देते, तर तीन हजार खोल्या म्हणजे साहित्रिक अठरा काय कमाई होत असेल तुमचं तुम्ही हिशोब लावा.
त्यासोबत खाणं, जेवण, गाईड, गाडी, लोकलचा बाकीचा खर्च, मजा, खरेदी या सगळ्यांचे पैसे वेगळे. हा, म्हणजे एक दिवस पहलगाममध्ये पंधरा हजार प्रवासी येतात, पंधरा हजार. आणि अशी कुठली घटना घडली की तिथल्या अर्थकारणाचं कंबरडं मोडतं. उदाहरण म्हणून सांगतो, पंधरा हजार पर्यटकांचं पहलगाम यावेळेला रिकामं झालंय, रिकामं, शून्य. म्हणजे आपण त्यातल्या तीन दोन्ही सहा हजार रूमवाले बाकी येऊन जाणारे असं गृहीत धरलं तरी तेवढाच खर्च लोक करतात. म्हणजे किती लाखाचं नुकसान पर डे होतं याचा अंदाज तुम्हाला येईल. साधारणतः श्रीनगरच्या एअरपोर्टवर फिरायला येणाऱ्या पर्यटकांची संख्या, नुसती एअरपोर्टची सांगतोय मी, दोन दिवसातली पर डे तीनशे होती. आणि देशातल्या वेगवेगळ्या भागातून येणाऱ्या विमानातून येणाऱ्या पर्यटकांची रोजची संख्या चार हजार आहे. काय अर्थकारण असेल? येतोय अंदाज तुम्हाला? अर्थकारण काय असेल याचं? ते चार हजाराहून तीनशे वर आली आहे श्रीनगर एअरपोर्टवर. आपलं पोट उपाशी राहू नये म्हणून तिथल्या स्थानिकांनी दहशतवाद्यांशीच करार केलेला होता की आमच्या पोटावर काही गदा येऊ देऊ नका. आणि हे सगळं बिनबोभाट चालू होतं. लोकांना पर्यटन करता येत आहे, स्थानिकांना रोजगार मिळतोय, शांतता प्रस्थापित राहतेय, म्हणून स्थानिक प्रशासन, पोलीस, सैन्य दल आणि केंद्र सरकार निश्चिंत होतं की हे नियमितपणे चाललंय. आता काय बातम्या दाखवतो, ह्या बातम्या नीट बघा. त्याच्यामध्ये स्पष्टपणे कळलंय की छोटे छोटे व्यापारी गायब झालेत. कोण आहेत हे छोटे व्यापारी? एक तर ते कावा विकणारे आहेत, चहा, कावा, यांनी काय कावा केलाय माहित नाही, पण गडबड झाली आहे. कावा विकणारे गायब आहेत, भेळ किंवा तत्सम पदार्थ विकणारे गायब आहेत. अचानकपणे हे छोटे छोटे विक्रेते गायब होतात आणि त्याच्या आधी पर्यटकांच्या वरती हल्ला होतो. म्हणजे आपल्या रोजच्या उत्पन्नाची ऐशी तैशी करत पर्यटकांनाच मारून टाका म्हणजे दहशत पसरेल. हे कुणी करून आणलंय? हे कोण घडवून आणलंय? मंडळी, विषवृक्षाची पाळंमुळं इतकी खोलवर गेलीत की स्थानिकच्या छोट्या छोट्या माणसांना हाताशी धरून हे हत्याकांड घडवलं जातं. आणि या हत्याकांडाविषयी हे हिंदूला मारण्याचं षडयंत्र नाही असं पसरवणारा एक तो कोण नालायक अभिनेता, काय माने न माने लोक तो बोलत राहतो, तो बोलतो. एक इथून नुकतंच लग्न होऊन मधुचंद्रासाठी गेलेली कार्यकर्ती बोलत राहते, तिचा नवरा या विषयात आपलं भाष्य करत राहतो.
आणि या सगळ्याचे संबंध कोणाशी असतात? महाराष्ट्रातल्या एका अशा नेत्याशी ज्याला या जातीय तणावामध्ये वेगळीच भूमिका घेण्याची सवय आहे. दोन हजार नऊ साली तिथला बंदोबस्त काढताना स्थानिकांच्या रोजगाराचा विचार करणे आणि आता रोजगार गेला खड्ड्यात, हे मेले पाहिजेत असा विचार करणारे तिथले स्थानिक. दोन हजार नऊ साली सत्ता कोणाची होती, कोण आलं होतं सत्तेवर, त्याचे संबंध कसे आहेत, या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्या डोक्यामध्ये येतोय. सहज सोपा हो म्हणणं. इंटेलिजन्स फेल्युअर झाला. दोन हजार नऊ पासून सगळं अलबेल आहे हे दाखवत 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 दोन हजार पंचवीस साली सव्वीसाव्या वर सोळाव्या वर्षी हा हल्ला घडवणं म्हणजे जाणून बुजून केलेला प्रकार होता ना, जाणून बुजून केलेला प्रकार. हाच प्रकार तुमच्या लक्षात यावा यासाठीच हे सूत्र मांडतोय. या विषयातले अजून एक दोन व्हिडिओ अलीकडं पलीकडं माझे पडतील, तेही नक्की बघा, म्हणजे तुमच्या तुम्हाला यातली वास्तविकता लक्षात येईल. नमस्कार.